अरे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. अंगड टोप टोपड अंगड तुला घालाया देते. अंगड टोपड तुला घालाया देते. घालाया देते, पाणी घेऊन येते. घालाया देते, पाणी घेऊन देते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. चांदीचा बावला तुला खेळाया देते. चांदीचा बावला तुला खेळाया देते. आणि खेळाया देते, पाणी घेऊन येते. अरे रडू नको बाळा, मी तर पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी तर पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. चंदनाचा पाट तुला बसाया देते. चंदनाचा पाट तुला बसाया देते. बसाया देते, पाणी घेऊन येते. बसाया देते, पाणी घेऊन येते. अरे रडू नको बाळा, मी तर पाण्याला जाते. आणि पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. आणि पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. एक जनार्दनी तुला झोका मी देते. एक जनार्दनी तुला झोका मी देते. झोका मी देते, पाणी घेऊन येते. झोका मी देते, पाणी घेऊन येते. अरे रडू नको बाळा, मी तर पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. आणि पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.